सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. आज आपल्या देशातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंब प्रमुख, प्रत्येक त्याचं कुटुंब, त्याचे नातेवाईक, त्याचा समाज, संपूर्ण राज्य आणि संपूर्ण देश एका भयान अशा अवस्थेमधून जात आहे की त्या अवस्थेला उद्याचं सुद्धा आयुष्य आहे की नाही याची आज आपण शाश्वती देऊ शकत नाही. केवळ देशच नव्हे तर संपूर्ण विश्व या जागतिक अंतिम अणुयुद्धाच्या माध्यमातून एक टांगती तलवार बनून आपल्या जगावरती फिरत आहे. एकंदरीत संपूर्ण देशातील आणि या विश्वातील प्रत्येक व्यक्ती आज एका भयानक आणि विदारक अशा भीतीच्या वातावरणामधून जगत आहे. आणि ही जगता जगता मरण्याची आणि मरता मरता जगण्याची जी दयनीय अवस्था आपल्याला निर्माण झालेली आहे, त्या निर्माण होण्याच्या कारणाचा उगम आपण जर बघितला तर आपल्याला मागे भूतकाळात जावं लागेल. आणि अशी अवस्था आपल्या देशाची, जगाची होऊ नये यासाठीच तर या जगातील आणि विशेषतः भारतातील महापुरुषांनी जगाच्या मानवतेला वाचविण्यासाठी आणि अशी वेळ कधीच न येऊ देण्यासाठी संपूर्ण महापुरुषांनी प्रयत्न केले. आणि त्या प्रयत्नांमध्ये सर्वात महत्वाचं कार्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं संविधानाच्या निर्मितीचं महान कार्य. जे महान कार्य ज्याला जगाच्या माध्यमातून एक पुरावा मिळतो की मानवी हक्काचा जाहीरनामा 30 कलमांचा अधोरेखित होतो, आविष्कारित होतो संयुक्त राष्ट्रांकडून, तर ते 30ही कलम या भारताच्या संविधानामधून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अधोरेखित झाले आहेत. आणि म्हणून या भारताच्या संविधानामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये काय आहे, 395 कोहिनूर हिरे कोणते आहेत, त्याचा अर्थ काय आहे, त्याचा आजपर्यंत सदुपयोग झाला का दुरुपयोग झाला, आणि या लायक नसलेल्या नालायक राज्यकर्त्यांनी आमच्यापर्यंत म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत या संविधानाचं महत्वच काय, त्याचा अर्थच काय, परंतु त्याचा आम्हाला वास सुद्धा घेऊ देऊ शकले नाही, घेऊ देऊ दिला नाही. आणि त्यासाठीच आमच्या या संविधानाचं आयुष्य गेल्या 75 वर्षामध्ये संपण्याच्या मार्गावर आलेलं आहे. आणि म्हणूनच आज बहुजन संघटक या Jan Andolan या चॅनलच्या माध्यमातून मी स्वतः अनंत भवरे आणि आमचे या चॅनलचे तांत्रिक संयोजक आदरणीय राहुल खांडेकर सर यांनी आम्ही मिळून या ठिकाणी विचार केला की आज या 2025च्या काळामध्ये या सर्व प्रकारच्या जागतिक आणि राष्ट्रीय आणि राज्याच्या समस्या सर्व प्रकारच्या जर सोडवायच्या असतील तर आपल्याला एक आणि एकच काम करावं लागेल आणि ते म्हणजे संविधानामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं व्यक्त केलेलं राष्ट्रीयत्व, राष्ट्रवाद आणि तो राष्ट्रवाद सर्वसामान्यातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण बाबासाहेब म्हणतात की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठल्याशिवाय राहणार नाही. या एकाच शेवटच्या आदेशानुसार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दर बुधवारी, आठवड्यातून एक दिवस दर बुधवारी रात्री या संविधानातील प्रत्येक कोहिनूर हिऱ्याचं विश्लेषण, वाचन, विश्लेषण, त्यानंतर त्याचा अर्थ, त्यानंतर त्याचा सदुपयोग का दुरुपयोग काय झाला याविषयीचं पुराव्यासहित या ठिकाणी हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण उपक्रम राबवत आहे. ही सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचा आपण लाभ घेतलाच पाहिजे का? आणि विशेष करून बहुजन ओबीसी समाजातील जो सुशिक्षित युवा पिढी आहे, युवा वर्ग आहे, त्यांनी आणि इतर सर्वसामान्य जनतेने या व्हिडिओच्या माध्यमातून या संविधानाचं महत्व, मानवता धर्म कसा आविष्कारित करतं या दिशेनं समजून जर घ्यायचं असेल आणि आपल्याला प्रत्येकाला धर्माचं स्वातंत्र्य दिलेलंच आहे, त्या धर्माच्या स्वातंत्र्याच्या आचरणामध्ये राहून याच्या व्यतिरिक्त जो मानवता धर्म आहे, जो मानवता धर्म संपूर्ण सजीव सृष्टीचं कल्याण साधणार आहे, अशा धर्माकडं विज्ञानवादाच्या आणि विवेकवादाच्या माध्यमातून आपल्याला जाणं भाग आहे. तरच आपलेही धर्म टिकतील, आपलंही जीवन टिकेल, आपलेही नातेवाईक टिकतील, आपल्याही युवा पिढीचं, आपल्याही येणाऱ्या भावी पिढीचं आयुष्य टिकेल. अन्यथा जर हे आपण नाही करू शकलो, निदान काय होतं की या संविधानामध्ये आजपर्यंत 395 कोहिनूर हिरे कुणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही किंवा कुणी त्याचा सदुपयोग दुरुपयोग करताना कुणी अडवलेला नाही. कारण आम्हाला ते माहीतच जर नसेल तर आम्ही त्याच्याविषयी जागृती कशी करणार? म्हणून प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारताच्या संविधानाचे हे जोपर्यंत आमच्या हृदयाशी भेटणार नाहीत, त्याला आम्ही जोपर्यंत आम्ही सदसद विवेक बुद्धीनं पाहत नाही आणि पाहिल्यानंतर आमच्या हृदयाला भिडल्याच्या नंतर आम्ही निश्चितपणे, आम्हाला जर वाटलं की आम्ही खरोखरच या व्यवस्थेचे गुलाम आहोत, तर त्या व्यवस्थेच्या विरुद्ध आम्ही गुलामी झटकून टाकून आम्ही सद्विचारी बनून संविधानिक सर्वसामान्य जबाबदार भारतीय नागरिक बनल्याशिवाय राहणार नाही. आणि हा एकमेव प्रयत्न या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. उद्या बुधवार आहे, उद्या रात्री 9 वाजता पहिला दिवस असेल आणि त्या दिवसापासून दर बुधवारी रात्री 9 वाजता हा कार्यक्रम आवर्जून आपण सर्वांनी पाहावा. कारण आज आपण पाहतोय, आपण सध्या 140 कोटी लोक या व्यवस्थेचे गुलाम आहोत आणि या गुलामी आपल्याला झटकून टाकायची असेल तर या व्यवस्थेच्या विरोधात जाब कसा विचारावा, या व्यवस्थेला व्यवस्थितपणे पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी काय करता येईल आणि यामधून संविधानिक मार्ग काय आहेत, या सगळ्या बाबतीतचा खुलासा या व्हिडिओच्या माध्यमातून उद्यापासून होणार आहे. आणि त्याचबरोबर या भारताच्याच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी भारताचं संविधान कसं कल्याणकारक आहे, कसं फायदेशीर आहे, याचाही उहापोह आपण उदाहरणाच्या माध्यमातून या विश्लेषणाच्या उपक्रमामधून आपण समजून घेणार आहोत. जागतिक पटलावरती जे आज आपण अणुयुद्धाची टांगती तलवार आहे, जागतिक अंतिम महायुद्धाची टांगती तलवार आहे, ती टांगती तलवार सुद्धा कशी नष्ट होईल या संविधानाच्या जागृतीच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या विश्लेषणाच्या आणि या गुलामांना गुलामीची जाणीव करून देण्याच्या प्रयत्नामधून होणार आहे, ते आपण या ठिकाणी अनुभव घेणार आहोत. आणि हा अनुभव आपण प्रत्येकाने एक आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवावा, त्याशिवाय दुसरा अन्य मार्ग नाही. जेव्हा एखाद्या नालीमध्ये किडे वाहत जातात, किडे वाहत असताना त्या नाल्यातल्या किड्यांना असं वाटतं की आमचं नाला म्हणजे आमचं जग आहे, परंतु आम्ही वाहत कुठे जात आहोत, एखाद्या नदीत जात आहोत का एखाद्या समुद्रात जात आहोत, एखाद्या तळ्यामध्ये जात आहोत, ह्याची कल्पना सुद्धा नसते. फक्त वाहत जाणे हा एकच प्रवाह त्यांना माहित असतो. आणि याच प्रवाहाच्या गुलामीच्या मानसिकतेमधून बाहेर जर निघायचं असेल तर या पद्धतीच्या उद्यापासून निर्माण होणाऱ्या या संविधान विश्लेषणाच्या उपक्रमामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून आपण जीवनामध्ये एकच काम करावं की कमीत कमी या संविधानाला समजून घेतल्याच्या नंतर आपण निश्चितपणे याच्यामधून मार्ग निघू शकतो. आणि मार्ग निघल्याच्या नंतर आपल्या कमीत कमी ज्या पद्धतीनं एखादा दाणा जमिनीमध्ये गाडून घेतल्याच्या नंतर 1000 दाण्याचं कणीस बीजांकुर होऊन बाहेर पडतं, अगदी त्याच पद्धतीनं आज तुमची, आमची, माझी पिढी आज आम्हाला या मातीमध्ये गाडून घ्यावं लागेल, तेव्हा पुढच्या पिढीला या माध्यमातून 1000 दाण्याचं कणीस त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. त्यामुळं आपल्याला या संविधानाच्या माध्यमातून, या जागृतीच्या माध्यमातून, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला स्वतः संविधानिक जबाबदार नागरिक बनणं भाग आहे, त्याशिवाय इतर कुठलाही मार्ग नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो. आणि उद्यापासून दररोज दर बुधवारी रात्री 9 वाजता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहावं, ऐकावं, समजून घ्यावं आणि आपल्या मेलेल्या हृदयाला जिवंत करून सदसद विवेक बुद्धी विकसित करण्याचा प्रयत्न आपण स्वतः अनुभवातून करावा. आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने मेरा भारत महान म्हणण्याची वेळ येईल. जो आज मेरा भारत गहाण आहे तो ती म्हणण्याची वेळ येणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला या सर्व भारतीय 140 कोटी जनतेला या माध्यमातून जाणं भाग आहे. शेवटी पुन्हा एकदा मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच पुन्हा संदेश देऊ इच्छितो.
की ही संधी पुन्हा कधीही येणार नाही आणि या संधीचा लाभ आपण जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत टिकवून ठेवून एका दाण्याप्रमाणे मातीत गाडून घ्यावं लागेल. तेव्हाच तुमच्या आमच्या नातवांच्या लेकरांच्या भविष्याचं उज्ज्वल भविष्य उज्ज्वल घडेल. अन्यथा आमच्या अशाच पिढ्या जातील आणि आम्हाला ती वेळ सुद्धा येणार नाही. या सगळ्याच माध्यमातून आपण या ठिकाणी जागृत होऊन प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून देशाची राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक सगळ्या प्रकारची जी काही क्षेत्रातली लोकशाही आहे ती कशी संपत आलेली आहे आणि कशा पद्धतीने संपणारी आहे याचा सगळा उहापोह केवळ आणि केवळ या 142-40 कोटी लोकसंख्येला गुलामीच्या विचारातून बाहेर काढून एक जबाबदार नागरिक आणि जबाबदार या देशाचा संविधानिष्ठ नागरिक म्हणून बनण्यासाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.